लिंबागणी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन बीड जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी अचाचक ई पीक पाहणी अट रद्द करण्यात यावी अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा तातडीने द्यावा थकीत पीक कर्जामुळे शेतकऱ्यांच्या बचत खात्याला बँकेने लावलेला होल्ड काढण्यात यावा आदी मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळी लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील लिंबागणेश येथे बैलगाड्यासह चक्काजाम आंदोलन करण्यात आले या आंदोलनात अनेक शेतकऱ्यांनी साहेब असताना स्वतःच्या संसाराची बलिदान देण्याची तयारी ठेवली आणि कृषी मंत्री हे बीडचे त्यांनी सांगितलं होत की तात्काळ मदत मी मागच्या चार दिवसापूर्वी पांडुरंग भाऊ आंधळे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली कृषी आयुक्त आयुक्त कार्यालय साखर आयुक्त कार्यालयासमोर उपोषण झालं त्यावेळेस मी कृषी आयुक्तांना भेटलो म्हणलं साहेब तातडी म्हणजे काय ते म्हणले तातडी म्हणजे चार आठ दिवसात मिळणारी मदत दोन महिने होता आले तरी शेतकऱ्याला अजून मदत मिळाली नाही मी या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कृषी मंत्री आणि राज्य सरकारचा या शिवतीर्थावरून मी या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे ते छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी नाव घेऊन राज्यकर्त्याचं काम करतोय छत्रपती शिवरायांचा कारभार जर घेऊन